राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा इथं पाळीव जनावरांना लंपी चर्मरोग प्रतिबंधक लसीकरण करण्यात आलं. कसबा वाळवेच्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या वतीनं ही लसीकरण मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये 200हून अधिक गाय वर्गातील जनावरांना लस देण्यात आली. परिसरातील पशुधन पालकांनी जनावरांना लसीकरण करून घ्यावं असं आवाहन पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विराज वाघ यांनी केलं आहे. राधानगरी तालुक्यात मागील वर्षी लंपी आजारानं थैमान घातलं होतं. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची दुभती जनावरं बाधित झाली होती. त्यावेळी बाधित जनावरांवर उपचार करण्यासाठी राधानगरीच्या पशुधन विस्तार अधिकारी मनोज ससाने यांच्यासह पशुवैद्यकीय विभागानं विशेष मोहीम राबवली होती. त्यामुळे लंपीचा प्रादुर्भाव कमी झाला होता. आता येत्या काळात जनावरांना लंपी चर्मरोगाची लागण होऊ नये यासाठी राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडामध्ये जनावरांना लंपी चर्मरोग प्रतिबंधक लसीकरण करण्यात आलं. कसबा वाळवेच्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या वतीनं गाय वर्गातील 200हून अधिक जनावरांना लस देण्यात आली. जे शेतकरी पशुधन पाळत असतील त्यांनी जनावरांना लसीचा डोस द्यावा असं आवाहन पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विराज वाघ यांनी केलंय. यावेळी आनंदा कांबळे, अमोल निउंगरे, संजय खोत यांनी लसीकरण मोहिमेत सहभाग घेतला.